नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. भरपूर फायबर आणि विटामिन C युक्त असलेले पेरूचे सरबत कसे बनवायचे ते आज आपण शिकणार आहोत. वजन कमी करण्यासाठी देखील तुम्ही या सरबतचा उपयोग करू शकतात. recipe सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. पेरूचे सरबत करण्यासाठी मी इथे एक पेरू घेतलेला आहे. एका पेरूत मी दोन ग्लास सरबत करणार आहे. प्रथम पेरूची आजूबाजूची घाण व्यवस्थित काढून घ्यायची आहे. तसेच पिलरचा वापर करून पेरूची साल देखील व्यवस्थित काढून घ्यायची आहे. पेरूची साल मी काढून घेतली आहे. आता सुरीने त्याचे छोटे छोटे बारीक तुकडे करून घेते. अशा पद्धतीने पेरूचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. कट केलेला पेरू मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. मिक्सरचं जे सर्वात मोठं भांडं असतं ज्यूस करण्यासाठी त्याचा वापर इथे करायचा आहे. त्याचे ब्लेड जास्त शार्प नसतात, त्यामुळे फळातील बियांचा चुरा होत नाही. दोन ग्लास सरबतसाठी पाव चमचा काळ्या मिठाचा वापर मी इथे करणार आहे. अगदी चिमूटभर मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. दोन ग्लास सरबतसाठी पाच चमचे साखर मी इथे घेणार आहे. दोन ग्लास सरबतसाठी मला सव्वा ग्लास पाणी इथे लागणार आहे. त्यापैकी एक ग्लास पाणी मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. तसेच पाव ग्लास पाणी मी नंतर पेरू व्यवस्थित ग्राइंड झाल्यावर टाकून घेईल. अर्ध्या मिनिटात पेरू मिक्सरमध्ये अगदी व्यवस्थित ग्राइंड होतो. मिक्सरच्या भांड्यातील पेरूचा ज्यूस जाडसर गाळणीने गाळून घ्यायचा आहे. पेरूचं सरबत जरा घट्टच ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. पातळ केलं तर त्याची चव बिघडते. त्यामुळे मी इथे फक्त सव्वा ग्लास पाण्याचाच वापर केलेला आहे. चमच्याचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने हे सरबत गाळू शकतात. तुम्ही इथे बघू शकतात ज्यूस व्यवस्थित गळून बिया सर्व गाळणीत राहिलेल्या आहेत. आता हे गाळलेलं सरबत मी ग्लासमध्ये टाकून घेते. सरबत ग्लासमध्ये टाकण्याआधी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकतात सरबतची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित आलेली आहे, जास्त पातळ नाही आणि खूप घट्टही नाही. सरबतमध्ये वरून चिमूटभर चाट मसाला तसेच चिमूटभर चटणी देखील मी इथे टाकून घेणार आहे.
पेरू आणि स्ट्रॉचा वापर करून तुम्ही सजावट देखील करू शकता. लहान मुलांना किंवा आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना अशा पद्धतीने पेरूचं सरबत देऊन आपण सहज खुश करू शकतो. तर अशा पद्धतीने व्हिटॅमिन सी युक्त असलेले हे सरबत आपली पचनक्रिया सुधारण्यास मदत करते, म्हणून हे सरबत सर्वांसाठी पौष्टिक असे आहे. सीझननुसार याचा आपल्या आहारात नक्कीच समावेश करायला हवा. तुम्हाला माझी ही आजची recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.